नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण I C L कंपनीच्या बोरॉन ट्वेंटी या फर्टिलायझर खताविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आपण बऱ्याचदा भाजीपाला पिकं असतील किंवा इतर पिकामध्ये बोरॉनचा वापर हा करत असतो. त्याचबरोबर आपण भाजीपाला पिकामध्ये ज्यावेळी आपलं हार्वेस्टिंग चालू होतं किंवा फ्लॉवरिंग चालू होतं त्यावेळी हमखास आपण बोरॉनचा वापर करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोरॉनचे वापरण्याची योग्य वेळ असेल, किती प्रमाणात वापरावं, त्याचबरोबर आपण जे फर्टिलायझर खतं आहेत किंवा जे रासायनिक खतं आहेत त्याच्याबरोबर मिक्स करूनसुद्धा आपण बेसल डोसद्वारे किंवा जे रासायनिक डोस आपण देत असतो त्याच्यामध्ये सुद्धा आपण बोरॉनचा वापर हा करत असतो. तर पिकामध्ये बोरॉनची गरज असेल किंवा वापरण्याचं प्रमाण, त्याचबरोबर आपण कशा पद्धतीने वापर करावा या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. बोरॉन ट्वेंटी हे आपणाला I C L कंपनीचं नवीन मार्केटमध्ये जे चिलेटेड रेंज आलेले आहे त्याच्यामधील बोरॉन ट्वेंटी हे खत आपणाला आढळून येतं. तर याचा वापर कशा पद्धतीने करावा किंवा किती प्रमाणात करावा, त्याचबरोबर आपण कशा पद्धतीने याच्यामध्ये इतर कोणतं दुसरं कोणतं खत असेल किंवा एखादं इन्सेक्टिसाईड फंगिसाईड मिक्स करू शकतो का याच्याविषयी आपण चर्चा करूया. आपण भाजीपाला पिकामध्ये प्रामुख्याने ज्यावेळी फ्लॉवरिंग स्टार्ट होतो किंवा फुलकळी निघण्यास प्रारंभ होतो त्यावेळी आपण हमखास बोरॉनचा वापर करत असतो की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने सेटिंग व्हावं, जास्तीत जास्त फुलकळी व्हावी, तसेच फळधारणा ही चांगल्या पद्धतीने व्हावी, मालाला कलर असेल, चांगलं वजन मिळावं. त्याचबरोबर जे बदलत्या वातावरणात आपणाला टोमॅटोसारखं पीक असेल किंवा इतर पिकामध्ये जी क्रॅकिंगची समस्या जाणवते तीसुद्धा आपणाला जाणवू नये, त्याचबरोबर चांगलं लस्टर मिळावं यासाठी आपण बोरॉनचा वापर करत असतो. तसेच आपण जे पिकामध्ये दिलेली खता खतं आहेत ते अपटेक करण्यासाठी किंवा शर्करेचं वहन करण्यासाठी त्या त्यासाठीसुद्धा आपण चांगल्या पद्धतीने बोरॉनचा वापर करत असतो. किंवा जे आपणाला ज्या पिकामध्ये शुगर तयार होते त्याच्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने शुगर भरण्यासाठी आपण बोरॉनचा वापर करत असतो. इतर पिकामध्ये ऊसासारखं पीक असेल किंवा इतर पिकामध्ये आपण चांगल्या पद्धतीने कांडी मिळण्यासाठी किंवा चांगली जाडी मिळण्यासाठी आपण वापर करत असतो. भाजीपाला पिकामध्ये सुद्धा क्रॅकिंगची समस्या किंवा मालाला चांगला कलर मिळणे, चांगला गर भरणे, वजन मिळणे, त्याचबरोबर मालाला चांगली चकाकी मिळण्यासाठी आपण बोरॉनचा वापर हा फवारणीद्वारे तसेच भाजीपाला पिकामध्ये आपण ड्रिप इरिगेशनद्वारे किंवा पाटपाण्याने आपण वापर करत असतो. तसेच इतर पिकामध्ये आपण रासायनिक खतासोबत वापर करत असतो. तर कशा पद्धतीने वापर करावा, जे आपण भाजीपाला पिकामध्ये वापर करणार आहे त्याच्यामध्ये आपणाला प्रति लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम आपणाला फवारणीसाठी वापरायचं आहे. त्याचबरोबर ड्रिप इरिगेशनद्वारे जर वापर करणार असो तर आपण बोरॉन हे पाचशे ग्रॅम आपण ड्रिपद्वारे वापर करू शकतो. तसेच जे लाँग टर्म पिकं आहेत किंवा जी जी जास्त कालावधीची पिकं आहेत म्हणजे ज्याच्यामध्ये ऊसासारखं पीक असेल, द्राक्षासारखं पीक असेल, डाळिंबासारखं पीक असेल, याच्यामध्ये आपण ऊसासारख्या पिकामध्ये फवारणीसाठी प्रति लिटर पाण्यासाठी दीड ग्रॅमपर्यंत आपण फवारणीसाठी वापर करू शकतो. तसेच जे रासायनिक खतासोबत जर देणार असो तर आपणाला एकरी दोन ते अडीच किलो हे रासायनिक खतासोबत द्यायचं आहे. त्याचबरोबर जर आपण या पिकामध्ये जर आपलं ड्रिप इरिगेशनची सोय असेल, जर ड्रिपद्वारे देणार असो तर आपणाला एकरी एक किलो हे ड्रिपद्वारे याच्यामध्ये वापर करायचा आहे की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने पिकामध्ये जे फ्लॉवरिंग आहे त्याचं सेटिंग झालेलं पाहायला मिळणार आहे. मालाला चांगल्या पद्धतीने कलर असेल, रंग असेल किंवा वजन असेल हे मिळालेलं सुद्धा पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर जे खतं देत आहे किंवा जे आपण खतांचा वापर करत आहे त्याचं चांगल्या पद्धतीने अपटेक झालेलं पाहायला मिळणार आहे. I C L कंपनीचं बोरॉन हे इतर बोरॉनपेक्षा थोडं कॉस्टिंग हे जास्त जातं. मार्केटमध्ये एक किलोचं पॅकेट हे तुम्हाला सरासरी चारशे ते साडेचारशे रुपयाच्या दरम्यान हे मिळून जातं. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.